तुम्ही शेत रायता अशे झाले आम्ही आमच्या भुगेपणा साधारण चर्था लावून आम्ही शेत करता हंगा हा कि क्या लागून शेत करता लोकांनी चरशी शेतं अशी सोडलेली असा असे किती तुम्ही शेत करण्यापे कारण असे शेतात म्हणजे शेतात अशी पो गे लॉस म्हणून ना पण आपण मेहनत करता सगले शेतकऱ्यांनी म्हणून आपणे काम कर व्यायाम जाता आरोग्य बरं उरता आता पहिली भाषे लोकांनी जो ना टाकता लोकांना सगळ्या भाषेत हॅल्पर लोक आता शेत करोडली लोकांनी खरं म्हणजे सरकारनं बेनिफीट आता खरं म्हणजे दिवस वतलं लोकां सरकार दीता आता तुम्ही पळता की वडिलो पणजी जमीन असा आपल्याली आणि आता चडशे भुरगे कसोवप पेना सगळे हंगा मोबाईल जाऊन बेश्टी बेकार बसतात त्यांना तू किती सांगू सोता त्यांनी सांगा सांगा काहीच नसला पण सध्या भरग्यांनी आता फुडाकार घेऊन म्हणजे आता त्या फाटल्यान आता काम आता

अशी तुमकां हांगा पहिली लोक माना आहे कामेरी मेळा म्हण शेत सोडले म्हणजे पण आम्ही कशे असं तुमचे कितें जालां लोक कामे आतां गोया तरी तरी नरी आमगे बिटाली आम्ही आनी आम्ही हेल्प करता निदम हाडटा तें कापून आमचे उपकार करून वयता ती करून हे करून तुझे नाव उमेश रमेश प्रियाकांत रमेश आम्ही शिगांव ह्या गावात आता त्या अशीं झाली की शेत शेतवप लोकांनी सोडलेले ना आम्ही कडेन पळतात की शेतां लोकांनी आपली जमनी पडींग दोरून शेतं हंगा करताना राहतात आणि जे किंवा सुरे तांदूळ मेळटा तेजेर लोक हांगा जगता पण करिनासताना राव कारण असे की वडिलो पोची जी जमीन आसा ती कसोवपाची गरज असा पण आताची भुरगीं जी आसा ते नोकरी मेळटली सरकारी नोकरी मेळटली म्हण रावता पण तेंच्यान जर वडिल पडजी जी पडींग आली जमीन कसयत आणि जावं बागायती करीत जे खुपशे फायदेशीर असा असे असा पण आज जेन्ना आमी खुदी ह्या शिगागावांत शेतान गेले शेत लायता ला थंय गेले त्यांना उमेश वेळपासून सांगलेलें आसा की हांगा शेत लाय म्हणतरी एक व्यायाम जाता आणि त्याने करून मनान समाधान मेळटा की हिरवीगार झाली एक समाधान दिसता असे ते सांगलेलें आसा